Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
हळदी कुंकू सोहळा मोठ्या उत्साहात आणि थाटात. माजी शिक्षण सभापती तथा नगरसेविका वनिता हरीश काळे यांचे आयोजन. भेटवस्तू, तिलगुल व पुष्प देऊन केला महिलांचा यथोचित सन्मान. साजरे करू मकर संक्रमण, करुण संकटावर मात, हास्याचे हळवे फुटून तिलगुलांची करू खैरात, तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला, एकच ध्यास महिलांचा विकास ही संकल्पना मनी धरून खोपोली शिळफाटा अरिहंत हाईट्स येथे सालाबादप्रमाणे खोपोली नगरपालिकेच्या माजी शिक्षण सभापती तथा नगरसेविका वनिता हरीश काळे यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो महिलांच्या उपस्थितीत हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात पार पडला. माजी नगरसेविका वनिता काळे या 10 ते 12 वर्षापासून दरवर्षी शिळफाटा येथे महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. यंदाही दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व महिला भगिनींना हळदी कुंकू लावून भेटवस्तू, तिलगुल, पुष्प देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रम माजी शिक्षण सभापती तथा नगरसेविका वनिता हरीश काळे यांसह प्रमुख महिला मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी नीलम चोरगे, उपजिल्हा प्रमुख रायगड, रेश्मा आंग्रे, तालुका प्रमुख खालापूर, प्रिया जाधव, शहर प्रमुख खोपोली, रुपाली जाधव, माजी नगरसेविका संध्याराणी पाटील, तालुका प्रमुख पनवेल, जयश्री अनिल मिंडे, समन्वयक खोपोली, सारिका निकम, माजी संघटिका शिवसेना, अंजली अर्जुन कडव, विभाग प्रमुख श्रीरामनगर, ज्योती रेवाले, विभाग प्रमुख चिंचवली, सुजाता जाधव, उपविभाग प्रमुख चिंचवली यांसह शिळफाटा व खोपोलीतील शेकडो महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या सर्व महिला भगिनींचे माजी नगरसेविका वनिता हरीश काळे यांनी आभार मानले.